जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाषने जितेंद्र. आपला व्हिडिओ गेल्यामुळे हा रस्ता झालेला आहे बघा. आणि यासाठी P W D प्रशांत ठाकरे साहेब आणि सरमळकर दादा यांचे खूप खूप आभार, कारण आपण त्यांचं नावून व्हिडिओ काढला होता आणि त्याप्रमाणे काम झालेलं आहे. आणि हा बघा, अतिशय सुंदर रस्ता बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता गाड्या पण सुरळीत जातात आहेत बघा, पाहू शकता, गाड्या पण सुरळीत जातात आहेत मस्त आणि चांगला रस्ता झालेला आहे. पाहू शकता, चांगला रस्ता झालेला आहे बघा. हा, इथे जो खड्डा होता तो बुजवलेला आहे, पाहू शकता. वा, अतिशय सुंदर काम झालेलं आहे आता. आणि त्याबद्दल पुन्हा एकदा सरमळकर दादा आणि P W D प्रशांत ठाकरे साहेब यांचे खूप खूप आभार. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जितेंद्र, जय महाराष्ट्र.